नमस्कार, आपल्या ब्लॉग मध्ये सरचं स्वागत आहे आणि आजचा दिवस आहे चौथा. आज तिला मजा येणार आहे, फक्त शेवटपर्यंत राहा तुम्ही ब्लॉग मध्ये.
लय माझ्या
आणि माझा भाऊ पंपावर आलाय माझ्यासोबत आज पेट्रोल भरायला.
पहिल्यांदा आला असतं.
पहिल्यांदा सोबत आहे, पहिल्यांदा काय पंपापासून का सोबत आहे माहिती का? आज दही आणि फक्त दोन.
गाडी बिघडली.
टाइम झालाय 8 वाजून 10 मिनिट आणि रिक्षा बिघडली आपली, त्याच्यासाठी सोबत आहे.
तुम्ही ऑटो झाला ते विकली, त्यातनं विकून रिक्षा घेतली गाडी.
आणि त्याला कंटिन्यू राहा आज दोन दहीहंडी. हॅलो, आलोय आपण आपली जिथं पहिली दहीहंडी ना तिथं आलोय. ही पहिली दहीहंडी इथं सलामी द्यायची आणि नंतर ना सगळ्यात उशिरा हीच दहीहंडी फोडायची आहे.
SK Style.
B S K K K.
ज्यांना जसं जमल तसं आता ते कसं आले बघा. चला, जसं जमल तसे आता ते सगळे. पहिली सलामी झाली आहे, पहिली सलामी झाली, एकदम क्वालिटी झाली पहिली सलामी. आणि ध्रुव चढला नव्हता, म्हणजे मी नव्हतो चढलो, आमन चढला होता. आमनच्या अंगावर त्याला फिरताना आलं, मग लगेच मी चढलो, मी व्हिडिओ काढत होतो, मग गोल फिरलो आणि व्यवस्थित गोल फिरलो. आता आपण चाललोय पिंपरीत, पिंपरीतली दहीहंडी बघू. तिथं पण सलामी द्यायची आणि तिथली पहिली फोडायची, त्यानंतर दापोडी सांगवी द्यायचंय.
हाय गाईज, चाललो आम्ही आता पिंपरीत. मागं येते ते बाकीचे. यो बघा यश वात्रज, त्याला चाबूक देणार आहे आता पिंपरीत गेलो मारून घ्यायला. फॉलो करा, सरप्राईज करा.
पिंपरीत चाललोय काय
सरप्राईज करा, सरप्राईज.
सबस्क्राईब करा चॅनल आपलं. आणि चाललोय पिंपरीत. आपल्याला पिंपरी गावात दुसरी दहीहंडी, तिथं चाललो होतो. तिथून आलो पुढं, थोडं पुढं आल्यानंतर ना आपल्या गाडीत एवढा मोठा खिळा आहे. काढला का रे खिळा? दाखव. किधर आहे भाई? अंदर डाला. एवढा मोठा असा चांगला खिळा आहे हातभर बराबर मध्ये. हा, दोन पंक्चर आहेत गाडीत.
दोन पंक्चर आहे.
आता तिथं जायला होतंय उशीर, पोचतो थोडा उशीर तर उशीर, पण पोचतो टायमात तिथं जाऊन. आलोय आता आपण पिंपरी मार्केटमध्ये, एक 4 मिनिटात पोचन. टाइम आहे ना, टाइम 9:30 वाजत आलेत. आम्हाला 3 वेळा मॅपने फसवलंय. या बघा, आता परत एकदा लावलाय मॅप, 4 मिनिटं दाखवतोय. तिथं गेल्यावर परत दाखवतो काय सीन होतोय काय नाही. कारण 3-4 लोकांना विचारलं कुठे आहे कुठे आहे, ते जे तो सांगतोय पुढे इकडे आहे, तिकडे आहे. काय कळा ना. आता शेवट हे दाखवलंय मॅप, तो लोकेशनवर जातून बघतो तिथं काय आहे. तिथं गेल्यावर एंड लोकेशन होतं डायरेक्ट. एकाच रस्त्यावरून 3 वेळा आलोय माहिती का आता, याच ब्रिज वरून. हे समोर पवनेश्वरचं मंदिर आहे. 3 वेळा फिरलोय, एकदा इकडे गेलो एकदा तिकडे आलो. आता शेवटी बघू काय होतंय काय नाही. नाही तर मी त्यांना माझं करंट लोकेशन पाठवणार आणि घ्यायला बोलवणार आहे. 1 मिनिट दाखवलंय काय आता, लेफ्ट मार. 1 मिनिट दाखवलंय. थांब इथं मुलांना विचारू. अरे भाऊ, शिवराय प्रतिष्ठान कुठे आहे? फायनली पोहोचलो.
पटकन लवकरात लवकर हंडी फोडून घ्यायची आहे अशी मंडळाची नम्र विनंती. तसेच क्षत्रिय प्रतिष्ठान.
सांगवीतली दहीहंडी ना तिथं आलोय आपण आणि डोकं जास्ती प्रमाणात दुखायला लागलंय. डोकं आज शेवटचा सोमवार पण आहे श्रावणातला आणि उपवास पण आहे. सकाळपासून काय खाल्लं नाही, फक्त एकदा खिचडी खाल्ली त्याच्यावरच आहे. आणि ती डोक्याने दहीहंडी फोडली त्याच्यामुळे डोकं दुखतं आणि थंडी वाजून यायला लागली, लय थंडी वाजती. आता आलोय तिथं, पोहोचत पोहोचत चाललोय, एक 2 मिनिटात पोहोचल तिथं. आणि तिथली पण दहीहंडी फोडणार आहे, ती पण बघा. घरी जाऊन बघू आजचं काय नियोजन आहे, जेवणाचं काय बघू. शपथ सांगतो, आता जे दहीहंडी डोक्याने फोडायला ट्राय केलं का, 2 वेळा डोकं मारलं ते दहीहंडीला, फुटली नाही. शेवटी कडं घेऊन फुटली आणि डोकं शपथ लय दुखायला लागलं, ठणकायला लागला. तर गोळी घ्यायला आलो एक.
भाऊ डोकं थांबायची गोळी दे ना, डोकं दुखतं, डोकं थांबायची गोळी दे.
किती देऊ?
एकच दे, मला पाहिजे.
कोणाला पाहिजे?
एक दहावाली पाणी बॉटल पण दे.
बाहेर एक ना इथे पाणी बाटली.
हा हा घेतो. ते एक मिनिट थांबवतो, गोळी खातो आणि परत दाखवतो. हिला हिला सारा जिल्हा हिला वाटे जलजला कोणाच्या सामोरी नजरेची शाळा. उलटा बोलला, उलटा बोलला, चला उलट चालतंय. लय लहान म्हणजे आपल्याला
ही सुरेखा आपल्याला पटलेली हाय, अरे खिडकी मधून कशी लाजून हसलेली हाय, अरे हसली हसली की क्या फुलटू फसलेली हाय.
दहीहंडी फोडाय गेलो वरती, पण सीन काय झाला माहिती का? ती दहीहंडी घेतोय, डोक्याला मारतोय, घेतोय, दोन वेळा मारली, तिसऱ्यांदा म्हंटलो आणि असली ठणक बसली ना जोरात, म्हणजे पहिल्याला एकदम मजबूत मजबूत टोला दिला, म्हटलं पहिल्या ह्याचाच फोडत, दुसऱ्याला बी केलं, डोकं दुखायला लागलं.
डोक्याने भरल्यावर कसं वाटतं?
लय लय घाण सीन आहे डोक्याने फोडायचा, कारण आहे ना मुरली नव्हती आणि जाड लेअर होती याची, एकदम खपले एकदम जाड होत्या. त्या कड्याने बी फोडली ना, दोन वेळा कडा मारला तेव्हा तिसऱ्यांदा फुटलं ते. मी गोळी ना लवकर खात नाही अशी सहसा, पण आहे ना आतला जोरात झणका बसला ना, पहिला झणका, दुसरा झणक्या, तिसऱ्या झणक्याला म्हटलं ते कड्याने फोडली, त्याच्यासाठी गोळी खाल्ली. लय डोकं दुखायला लागलं होतं, एकदम जास्ती प्रमाणात दुखत होतं म्हणून गोळी खाल्ली. आणि आता चाललोय आपण सांगवीत, शेवटची दहीहंडी. आज दोनच दहीहंड्यात, आजचा आणि उद्याचा व्लॉग सोबत येणार आहे.
इथली मी दहीहंडी व्यवस्थित फुटली. डोक्याने फोडायला गेलो होतो, फुटली नाही ती. काय झालं काय माहिती. दोन वेळा उडी मारली, तिसऱ्यांदा कडं घेतला आणि फोडली मग. आणि आता कुठं व्यवस्थित झालं, आता घरी जाऊन भेटतो.
बोलो कॉम्प्लेन पिलाय.
खरंच हाईट थोडी कमी पडली.
कंजेस्टेड करा.
आपली व्हिडिओ
माझ्या घरचा आणून देतो. 6 फूट हाईट आहे एकदम भाऊ, दोन
आपले कुठे व्हिडिओ?
त्यांची आजी पाठवतो, त्यांची आजी.
थेट रायगडवरून हंडी फोडण्यासाठी.
बाब्या माझं अर्ध काम करतो हा. बाबू, गाडी कुठून आणली?
रायगडवरनं थेट हंडी फोडण्यासाठी आणली. हे बघा.
ह्यो आपला भाऊ आहे.
कोकणी बोको.
कोकणात राहतो, आपल्याला तिथे गेल्यावर भेटतो.
आणि भाऊचा ब्लॉग बघत जावा. भाऊला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून.
यो मला आण्या म्हणतोय, सलाईन लावलंय, सुया टोचवल्यात आणि दहीहंडी थांबला ना हात. काय बी कारण सांगतो. चला, यो ध्रुव आहे का? ध्रुव, ध्रुवचा भाऊ आज बी नाही नेलं दहीहंडीला रे. इकडं बघ, आज पण नाही नेलं दहीहंडीला, उद्या पण नाही नेणार. येणार आहे उद्या तू? कोण नेणार तुला? नाही नेणार रे. विचार पप्पाला. नाही नेणार, नाही नेणार, रडत बसतो घरात. जेवण हे असं आहे, चपाती, काजूची भाजी, आपली पावभाजीची भाजी, पाव, कोशिंबीर, राईस. सगळे जेवायला बसलेत पद्धतशीर.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी येणार ना?
माझे दोघं भाऊ बघा. ए, कडक का बोलला? कसं लाजून लाजून बोलतोय. कसं आहे, कसं आहे, निस्ता धिंगाणा चालू आहे. ए चल जितू जेवायला, जेवायला चल. दहीहंडीला का नाही तू? हा.
जिजो म्हात्रे.
मित्र कोकणात ना आलाय, कोकणात ना आलाय. नियोजन कसं आहे? हा, सगळं चांगलं आहे, मी सांगतो. पाणी, ए पाणी.
आता लय मजा
ए जेवाय बस. ए तुम्ही जेवाय का ना बसले? ए, काय माया भाऊ, ए बस. ए सोनू.
याला जेवाय दे.
कोशिंबीर आहे, कांदा आहे, पावभाजी आहे आणि मसाले भात. एक नंबर जेवण आहे आजचं. कालचं पण चांगलं होतं, उद्याचं आता त्यांना माहीत असेल काय आहे. आजचं
आजचा मेनू आहे ना, पावभाजी, भाजी, पाव, पुलावा, कांदा, चपात्या काय आणल्या, चपात्या, काजूची भाजी. आज उपवास आहे, श्रावण सोमवार आहे, शेवटचा सोमवार आहे, त्यासाठी घरातून चपाती आणि भाजी आणली, काजूची भाजी. जेवतो, जेवण झाल्यावर भेटतो. आज सगळ्यात लवकर जेवायला बसलोय का, तर 11 वाजलेत. इतके दिवस रोज 12, 12:30, 1ला जेवायचो, आज लवकर जेवतोय. थोड्या वेळाने भेटतो, जेवण झाल्यावर भेटतो परत.
का बोला ना.
पहिले जेवायचं मग बोलायचं.
जेवायचं आणि बोलायचं म्हणजे आम्ही चुत्या. दारू पिल्यावर माणूस चुत्या असतो माणसांनो. गाईज गाईज, दारू पिल्यावर माणूस चुत्या असतो, चुत्या असतो माणूस दारू पिल्यावर. ओके.
होणार भाऊ, आजला ट्रॉफी नाही भेटल्यावर.
अरे आदरेला ट्रॉफी भेटणार.
जेवणासोबत काय खातोय तू?
लसूण फ्राय, लसूण फ्राय.
लसूण फ्राय जेवणासोबत खातात काय?
लसूण फ्राय एक नंबर आहे.
एक काय बोलला आले? 4 दिवसात आज पहिल्यांदा जेवायला बसला यो.
छान होतं पावभाजी, छान होती.
पावभाजी काय?
छान होती, छान.
छान. एक ते बोल ना. हॅलो गाईज, नमस्कार.
हॅलो गाईज, आज 4 दिवसात मी इथे उपास सोडतोय. एक नंबर जेवण ठेवलं गणेश परमार आणि राजेश दुधाळे यांचे.
4 दिवसात 4 दिवसात न जेवायचं कारण काय तुझं ते सांग.
पनीर होतं म्हणून.
जेवण ते सगळं झालं आणि आजचा व्लॉग अशा प्रकारे शेवट होतोय. आजचा आणि उद्याचा सोबत दोन व्लॉग असणार आहेत, तर उद्याच्या व्लॉगला पण अजून मजा येणार आहे. व्लॉग आवडला असेल तर तुम्हाला माहिती काय काय करायचं. आजचा आणि उद्याचा सोबत येणार आहे, टेन्शन नका घेऊ. नमस्कार, आपल्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं सरचे स्वागत आहे. आणि पाचवा दिवस आहे आज दहीहंडीचा आणि भर पाऊस आहे, आज दिवसभर पाऊस चालू आहे. निघालोय असं भर पावसात सगळेजण आहेत. एवढा पाऊस आहे तरी पण सगळेजण साथ देतात ते दहीहंडीसाठी. लय भारी वाटतंय. आणि आपली व्हिडिओ 2 मिलियन पर्यंत पळाली ती दहीहंडी फोडतानाची. भारी वाटतंय, मजा येते, तुम्हाला पण मजा येते. फक्त व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आलो आपण.
इतका जोराचा पाऊस आहे ना, हे शेडेवरती त्याच्या खाली थांबलोय कारण पूर्ण भिजलोय आणि शर्ट पण टी शर्ट पण वल्लच होतं, पॅन्ट पण वल्लीच होती, तसंच घालून आलोय. आणि त्याच्यात इथं मजबूत पाऊस, सगळे असे शेड खाली थांबलेत.
ऋषी मंगेश.
तू जानू वानू जो कहता है बीवी तेरी हूँ लगता है सामने।
अरे सांगवीचे लगन हातवर.
किसी का इंतजार. हो चैत पुनवेची रात आज आली या भरात, धड धड काळजात माझ्या माईना. कधी कवा कुठं कसं जीव झाला येडा पिसा, त्याच नाही भरवसा तोल राहीना. राखली की मर्जी तुमच्या जोडीनं मी आले, फिरतीच्या या रंगी राया चिंगोली मी झाले. राया सोडा आता तरी काळ येळ नाही बरी, पुन्हा भेटू कवा तरी साजना. मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी.
ए मराठी पब्लिक हात वर. DJ Ujjwal, DJ Lord, also DJ Rishi. व तसेच महेश दादा भागवत यांचे इथं हार्दिक स्वागत आहे. ए परदेशी हात ऊपर.
व तसेच कृष्णा दादा शितोळे यांचे हार्दिक स्वागत. अरे ओरिजिनल गणपती आहे. अरे रुद्र ऑडिओ.
चांदी की डाल पर सोने का मोर.
जस्ट नाव आता दहीहंडी फुटली. मॅडमांच्या दोन पिक्चर मध्ये काम आहे. कुठल्या कुठल्या मॅडम?
मी सांगते ना, सिंगल, डॉक्टर, डॉक्टर, टीचिंग.
या सगळ्या पिक्चर मध्ये काम आहे मॅडमांचं. दहीहंडी फुटली, आपल्याला ट्रॉफी भेटली.
बोल बजरंग गणपती बाप्पा जागेवाले बाप्पा की छोटी दुनिया बडा नाम
जय सीताराम सीताराम जय
माता माता की जय श्रीराम.
जय श्रीराम
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय श्रीराम.
जय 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 श्रीराम जय गणेश. आपला व्लॉग इथंच शेवट होतोय. आज जेवणाचा दाखवणार नाही, आज जेवणाचा डालचा आहे. आणि या व्लॉगसाठी मला 5 दिवसासाठी लय मुलांनी सपोर्ट केला, लय म्हणजे लय. आणि माझी इंस्टाग्रामची रील 2 मिलियन गेली, त्यांनी मुलांनी म्हणजे सपोर्ट केला म्हणून गेली. आणि बाकीच्यांनी ह्यो मोबाईल पण मी 5 दिवस ज्याच्यात शूट करतोय तो सुम्याचा फोन आहे, माझ्या फोनमध्ये नाही करत मी, या दुसऱ्या मोबाईलमध्ये करतोय. सगळ्यांनी मनापासून मदत केली, सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि व्लॉग दहीहंडीचा आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि यावर्षीचं म्हणजे थोडं बॅड वाटतंय, कारण झाली दहीहंडी, 5 दिवस कसे गेले कळालं नाही, प्रॅक्टिस कशी झाली ते कळालं नाही, म्हणजे एकदम व्यवस्थित गेलं. आता आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
आणि ह्या वर्षी नुसते ब्लॉग बघून नुसते लाईक आणि फॉलो करू नका. पुढच्या वर्षी धरायला बी या आणि धरायला बी थांबा या.
शेअर पण करा, लाईक पण करा, फॉलो पण करा.
चला कळालं ना, सगळं करून टाका.
आणि गणेश भाऊच्या बॉडीला लाईक पण करा.
<laughs>